तू माझ्यावर वार करणार आहेस ना?
हॅलो,
तू फेक नावाने आलास, बाप बदलून आलास, माझ्यावर वार करणार आहेस ना? होय रे, बाप बदलून यावा लागला.
तुला सांगितलं ना, आम्ही बाबासाहेबाला जो मानतो ना आम्ही त्यालाच मानतो.
अरे हॉस्पिटल, अरे बा, आम्ही रामकृष्णाला मानतो ना, मानतो ना त्याला आम्ही मानतो. तुझ्यासारख्या फट्टू नालायकाला आहे ना.
तुला बोलायचा बाबासाहेबाला अधिकार तुला दिलाय बाबासाहेबांना.
हा. अरे आम्ही बोला, तुम्ही आमच्या धर्मग्रंथांवर बोलणार ना तर आम्ही तेच बोलणार. तुम्ही आमचे धर्मग्रंथ जाळले ना तर तुमचेही धर्मग्रंथ तू जाळले जाणार.
तू बाबासाहेबापेक्षा मोठी आहे का?
तू हे कर ना, बाबासाहेबांना मी मानत नाही. बोल आता. मी माझ्या रामकृष्णाला मानते, माझ्या छत्रपती शिवरायांना.
कोण? तू जीव देऊन टाक,
आ तू दे जीव फुकट तर तो तो तुला हे करायचंय तर तू दे जीव फुकट्या.
जीव देऊन टाक. हा,
तू जगून काय करतोयस? दुसऱ्याच्या बापाचं नाव लावून येतोयस तू. त्या दिवशी सांगतोय की राहुल जाधव बोलतोय तू संघटनेत.
भारतात भारतात राहून भारतात राहून जर जो बाबासाहेबाला मानत नाही ना त्याला भारतात राहायचा अधिकार नाही.
अरे मी का मानव? माझ्या रामकृष्णाला तुम्ही मानत नाही तर मी का मानायचं हे करायचं? आणि तू काय बोलला?
भारतात राहून जो बाबासाहेबाला मानत नाही ना त्याला भारतात राहण्याचा अधिकार नाही, कारण की भारत देश हा बाबासाहेबाच्या संविधानावर चालतो.
अरे मी मानत नाही. तुला राहण्याचा नाही, तुझं तिकडं ह्याच्या पाकिस्तानमध्ये तुम्ही नक्षलवादी आहेत.
कोण?
जय भीम जय भीम सेनेचा तू महाराष्ट्राचा अध्यक्ष आहेस ना, तालुका अध्यक्ष आहेस ना, तर तुला लाज वाटली, तू बाप बदलून आलास मला फोन करायला.
हा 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 कोण?
तू राहुल जाधव म्हणून तू उमेश सुतार आहेस.
तुला कसं?
अरे कसला तू हा, अरे कसला रे, तुला बाप बदलून यावं लागतंय मला फोन करायला.
तुला सांगितलं ना मी की जो बाबासाहेबाला मानतो आम्ही त्याच व्यक्तीला मानतो. आणि तुला जर बाबासाहेब मानता येणार तर तू भारत देश सोडून दुसऱ्या देशात चालते काय?
मला धमकी आणि फेसबुकला मला धमकी देतो तुझ्या वार करेल.
चल
ये बरं, तुला तुझ्या नाही तुकडे केलं तर बघ, माझं पण मराठा क्षत्राणी मराठा मी पण नाहीये. तू ये वार करायला माझ्यावर, ये ना वार करायला.
बरं ठीक आहे.
एका बापाच्या अवलाद नाहीच आहे तू, तुझे दहा बारा बाप आहेत, त्यामुळे तू असं करतोयस.
मग हा हा
वार करायला ये तू. तू माझं ऐक ना, ऐक ना रे, तू मनुस्मृती हे बघ, मनुस्मृती जात आमच्या धर्मग्रंथ, अरे ते तुझे भुगतायत ना, गु खातायत ना, आणि तुझ्यासारखे गु खातात ना आमच्या देवधर्मावर, तुझ्यासारखे गु खातात ना.
तुला काही दुसरे काम धंदे नाही का रे? उठसूट बाबासाहेब गौतम बुद्ध बौद्ध समाजाविषयी काही काही फेसबुकला टाकते, हे टाकते, टाक. कोण कोण खातोय?
तू तू गु खातोस, तू त्यामुळेच नाही करतोस.
आम्ही आम्ही अन्न खातोय, आम्ही अन्न खातोय, आम्ही अन्न खातोय,
अरे नाही नाही, तुझ्या गौतम बुद्धांनी त्रिपिटकमध्ये सांगितले ना विष्ठा खायची, ते पण बनतेची खायची रोज आहे ना बौद्ध विहारमध्ये.
आम्ही अन्न खातोय आणि पाणीच पितोय. तुझ्यासारखं आम्ही मूत पित नाही.
अरे तुम्ही तुम्ही गटारीतलं तेच करताय, गौतम बुद्धांनी जे सांगितलं ना तेच करताय तुम्ही. आणि तुझी लायकी नाही रे, तू स्वतःला अरे काय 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 काय
अरे तुला अवकात तरी का भोसडे गौतम बुद्धाचं नाव घ्यायची? तो अवकात तरी का गौतम बुद्धाचं नाव घ्यायची?
तुझी अवकात आहे का? अरे को गौतम बुद्ध कोण?
कुठं गौतम बुद्ध तू कुठं?
तुम्ही आमच्या रामकृष्णाची विटंबना करता, त्या गौतम बुद्धाला आम्ही मानत नाही. तुम्ही आमचा रिस्पेक्ट ठेवताल ना.
तुझी अवकात तरी का बाबासाहेबाचं नाव घ्यायची आणि गौतम बुद्धाचं नाव घ्यायची?
अरे तुझी काय अवकात? अरे तू बाप बदलून येतोयस रे.
तुझी अवकात आहे का?
अरे तू बाप बदलून येतोय, तुझी अवकात काय? कसं बोल, राहुल जाधव नाव येतोय, संघटनेचं नाव, आणि तू वार करायला ये ना.
तेच म्हणलं, तुझी अवकात आहे का? तुझी अवकात आहे का बाबासाहेबाचं नाव घ्यायची?
ऐक ना, अरे नाही मी हे का मानू, का मानाव मी, का मानाव?
म्हणे बाबासाहेबाला मी मानत नाही. अरे तुला लाज वाटली पाहिजे. तुला भारतात राहायचा अधिकार बाबासाहेबांनी दिलाय.
अरे तुला भारतात राहण्याचा अधिकार तुला नाहीये, तुला नाही, तुला भारतात राहण्याचा अधिकार नाही.
बोलायचा, चालायचा, राहण्याचा, स्वतंत्र बोलण्याचा अधिकार बाबासाहेबांमुळे तुला
होय नक्षलवाद्या, नक्षलवाद्या, संविधान विरोधी आहे.
तुला बोलण्याचा असं स्वतंत्र बोलण्याचा अधिकार बाबासाहेबांनी दिलाय.
अरे कोणता बा कोणता हे बघ, आम्हाला अधिकार आमच्या पूर्वजांनी दिलेला आहे, आम्हाला अधिकार हे एक दोनशे नव्याण्णव जणांनी संविधान लिहिलेलं आहे.
आमच्या बापान तुला त्याला बोलण्याचा अधिकार संविधानात आर्टिकल भारतात संविधान आर्टिकल एकोणीस तुला बोलण्याचा अधिकार दिला. जरा भारतीय संविधान वाच.
आणि ते आमच्या त्याच्या अगोदर बघ आमचे हे बघ, काय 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 काय
कोणते बाकीचे दोनशे नव्याण्णव जण कुठं मेले होते का? बाकीचे दोनशे नव्याण्णव जण बाबा मेले होते का तेव्हा बाबासाहेब संविधान लिहित होतं?
किती शाळा शिकली हो तू?
अगोदर आहे ना तुमच्यासारखे. अरे तुम्ही कुठे शिकला नाही? आरक्षण भेटून सुद्धा तुम्ही शिकले नाही.
अहो किती शाळा शिकली मग तेवढं सांग, किती शाळा शिकली?
अडाणी आहे तुम्ही, अडाणी आहे तुम्ही, अडाणी. तुमच्यासारखे आहेत ना.
अरे किती शाळा शिकली ते जाना, तुला संविधान किती वाचले, पुस्तक वाचले ते सांग ना.
अरे तुला तुला बाप बदलून यावं लागतंय. अरे माझं संविधान संविधान वाचले म्हणून तर सांगते ना मी तुला.
बाबासाहेबाच्या बत्तीस डिग्र्या होत्या, बारा तुला बी एची तुला किती डिग्री आहे हो?
कोणते तुझ्या डिग्री आहे? तुझ्यातले किती डिग्री आहे? तुझ्याकडे किती डिग्री आहेत रे त्यातले?
अरे तुया सांग ना, मी सांगत नाही, आम्ही बापापेक्षा मोठी नाही, आम्ही बापाला बापच म्हणतो.
तुझ्याकडे किती आहे डिग्री? तुझ्याकडे किती डिग्री आहे?
तू बापापेक्षा स्वतःला मोठं म्हणतो, तुझ्या डिग्री किती सांग बरं.
अरे आम्ही आमचा आमचा बाप एक छत्रपती शिवाजी महाराज आमचे बाप आहेत आणि त्या बापा व्यतिरिक्त आहे ना दुसऱ्या कुणाला मानत नाही मी.
हा
लक्षात ठेव, तुझ्या तोंडावर बोलते मी.
अरे तुला बाबासाहेबांनी तुला भारतात राहण्याचा, बोलण्या चालण्याचा स्वतंत्रपणे अधिकार दिला, लाज धर.
तुझ्या अरे कोण बाबासाहेबांनी नाही, दोनशे नव्याण्णव जणांनी संविधान लिहिलेलं आहे.
उठ सोट कधी पण आपलं गौतम बुद्ध बाबासाहेब समाजावर बोलत राहते, आपलं तुला काम धंदा नाही काही?
दोनशे नव्याण्णव जणांनी संविधान लिहिलेलं आहे आणि त्या संविधान लिहिणाऱ्यांनी त्यांनी मानधन घेतलेलं आहे. तुझ्या तोंडावर सांगते, बाबासाहेबांनी पण मानधन घेतलेलं आहे.
किती किती? हा अरे बाबासाहेबांना सगळ्यात मोठी चूक कोणती केली माहिती का?
हा, तर त्यामुळे ना संविधान आणि पाचशे पासष्ट आमच्या जे क्षत्रियांनी ना, हे बघ आमच्या, अरे आम्हाला अधिकार कुणी दिला माहिती का?
हॅलो हॅलो बाबासाहेबांना सगळ्यात मोठी चूक केली की तुझ्यासारख्या घाणेरडीला बोलण्या चालण्याचा अधिकार दिला, ही चूक केली.
ज्यांनी ना ब्रिटिशांच्या विरोधात लढा दिला ना ते तुझ्यासारख्या ब्रिटिशांचे चाटे आहेत.
अरे तुला दिलाय ना महिलांना स्वतंत्र अधिकार बाबासाहेबांनी दिलेत. बाबा भारतीय संविधान वाच, हिंदू कोड बिल काय म्हणून दिलं तर एस टी मध्ये तू जाते ना म्हणते ना आरक्षित जागा, ते बाबासाहेबांमुळे दिलंय.
अरे हिंदू कोड बिल मनुस्मृतीचे अधिकार आहेत, मनुस्मृतीचे अधिकार आहेत, मनुस्मृतीमुळे भेटलेले अधिकार आहेत हिंदू कोड बिलमुळे. त्यामुळे तुझ्यासारखे अरे तू तुझं त्रिपिटक पण जाळतो आम्ही मग.
बाबासाहेबांना मनुस्मृती जाळली हे वाचलं का पहिलं? अरे बाबासाहेब किती शिकले सवरले, त्याच्या पायाची धूल तरी का आपण?
जर आमचे मनुस्मृती जाळत असाल तुम्ही तर तुझं त्रिपिटक जाळतो आम्ही मग.
तू जाळून दाखव, सुरुवात तुझ्या पैशापासून कर, दाखवतो मग तुला.
अरे तू मी मी तुला मी म्हटलं ना, तू तू मनुस्मृती जाळून दाखव, मी त्रिपिटक जाळते.
हा अरे मी डेली जाळतो, डेली त्या माहिती ना, डेली पंचवीस डिसेंबरला डेली आयोजक उमेश सुतार असतो, डेली जाळत असतो डेली.
मी अरे व्हिडिओ टाक, चल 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 मला व्हिडिओ ऐक ना, व्हिडिओ ह्या टायमिंगला ओपन चालले मराठीच्या अवलाद आहे.
तू फक्त एक वेळ जाऊ जाऊन दाखव जा.
मी तुला ओपन तुझ्यासारखं बाप बदलत नाही, ह्याचा बाप त्याचा बाप तुझा सराव आला तर
अरे तुला सांगितलं ना, आमचे भीम सैनिक दरवर्षी पंचवीस डिसेंबरला मनुस्मृती दहन करतात, दरवर्षी करतात, दरवर्षी.
तू मला जाळून दाखव. ह्या वेळेस गुन्हा दाखल तुझ्यावर करते का नाही बघ.
तू फक्त एक वेळ तुझ्यापासून सुरुवात कर.
तू मला फक्त व्हिडिओ पाठव की मी मनुस्मृती जाळली, व्हिडिओ पाठव.
अरे माझ्या जरा अकाउंटवर जाऊन पाय, इंस्टाग्रामवर आणि ह्या जरा फेसबुक जाऊन पाय, मी दरवेळी चालतो की नाही.
मी अरे मला मला व्हिडिओ पाठव ना, मी मनुस्मृती जाळली, मी तुझ्यावर गुन्हा दाखल करते.
तू साधे स अरे भारतात गुन्ह्या गोविंदान दोन जाती राहत्यात राहू दे, तू सारखं सारखं पोस्ट कशाला जाते निर्माण करते रे?
अरे तुम्ही नक्षलवादी आहेत, नक्षलवादी आहेत, नक्षलवादी आहेत तुम्ही, नक्षलवादी आहेत, अर्बन नक्षलवादी आहेत तुम्ही, तुम्ही अर्बन नक्षलवादी आहेत.
कोण? हा हा
आणि कुठल्याही धर्माचं धर्मग्रंथ जाळणे ही विकृतीच आहे आणि संविधान विरोधी कृती आहे आणि ते करताय.
हं
तू मनुस्मृती जाळलेलं आता फोनवर पण हे केलेलं आहे, कबूल केलेले मी मनुस्मृती जाळली.
हं
कुठल्याही धर्मग्रंथ जाळणे हा कायद्याने गुन्हा ठरतो.
कायद्यानं बा आम्ही अरे बाबासाहेबांना बाबासाहेबांना तो कायदा बनवलाय.
आणि हे बघ, पोलीस स्टेशनमध्ये तुझ्यावर गुन्हा दाखल होईल.
कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही ना, तर कायदा कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही ना, तर मग कायदा बनवणारा किती मोठा असा विचार कर जरा.
मला तुझा व्हिडिओ पाहू दे. ऐक ना, अरे बाबरले, अरे तू कायदा कोणता कायदा कोणता कायदा बोलतोयस तू?
हा
कोणत्या कायद्याच्या गोष्टी करतोय? तुला कायद्यातला क तरी माहिती आहे का?
अरे तुला भारतीय संविधानाचा भ तरी माहिती आहे का?
कायद्यात अरे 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 तुम्ही तुम्ही गटारीत पडणारे लोळणारे डुकर.
अनपढ गावार म्हशी वळणारे, जरा शिक्षण घे का जरा. अनपढ गावार म्हशी वळणारे, जरा अन्न खाता गु खाऊ नको, भुकत जाऊ दररोज दररोज.
अरे हे बघ, गटारीत लोळणारा तू एक त्या सुवरप्रमाणे तुझी अवलाद आहे.
झोपडपट्टी झाले उठ सूट आपलं फेसबुकवर भुकते, झोपडपट्टी काय वागते जरा.
अरे झोपडपट्टी तुम्ही राहणार आहे.
अरे जरा पुस्तक वाच, दोन पुस्तकाच्या ज्ञानी सांग.
अरे
उठ सूट आपलं म्हशीचं शेण खाते गुण त्या फेसबुकवर येते.
तुला ज्ञान काय रे? तुला ज्ञान काय? तुला ज्ञान. अरे गौतम बुद्धांनी विष्ठा खायला सांगितली ना माणसाची बनतेची, ते तुम्ही खाताय, तुम्ही तुम्ही खाऊन तुम्ही खाताय.
अरे तू अक्कल आहे का? का गौतम बुद्धाचं नाव घ्यायची बाबासाहेबाची तुझी तेवढी अवकात आहे का तो तेवढी नाव घ्यायची?
गौतम बुद्धांनी विष्ठा खाल्लेले विष्ठा खाल्लेले गौतम बुद्धांनी जे सांगितले ना तेच तुम्ही खाताय. गौतम बुद्धांनी विष्ठा खायला सांगितले ना, अरे पण तिथं रोज विहारमध्ये विहार जाऊन म्हणत होते.
तुझी अवकात आहे का? तुझी अवकात आहे का गौतम बुद्धाचं बाबासाहेबाचं नाव घे, तुझी अवकात तरी का हो?
अरे तुमची लायकी नाही. अरे मी काय कुणाचं नाव कशाला घेऊ? आमचे छत्रपती शिवराय श्रीराम श्रीकृष्णाचे आमचे आम्हाला ऐकणार.
मग तुझी अवकात तरी का तुझ्या पाय बाबासाहेबाच्या पायाची धूळ तरी आहे का तू बरं?
अरे मला गरज पण नाहीये ते मला का आम्हाला आमच्या छत्रपती शिवरायांची आम्ही धूळ म्हणून जगतोय. आम्हाला कुणाच्या धुळेची गरज नाही. आमच्या छत्रपती शिवरायांच्या पुढे ना भले भले झुकले भले भले हे केले, त्यामुळे आमच्या महाराजांनी जो आदर्श घालून दिला तो आम्ही पाळतोय. आमच्या छत्रपती शिवरायांचा आदर्श आम्हाला पुरेसा आहे. आम्हाला बाप बदलायची किंवा गरजच नाहीये.
अरे मग कशाला आमच्या बौद्ध समाजाचं नाव घेऊन आमच्या समाजात गो खाते तू दररोज तू फेसबुकला?
हां तुम्ही तुम्ही माझ्या पोस्टवर येऊन माझ्या ह्याच्यात तू काय बोललास की तुझ्यावर वार करतो, तुझ्यावर वार करते तू तू अरे अरे ती ती तुझी बहीण वेश्या समान ती भाषा वापरली ती तुमची बहीण.
त्या कधी त्या पुण्याच्या नीता तयार तुला टॅग करण काय हे करण, कशाला तू आमच्या समाजाच्या नावानं गो खाऊन दररोज फेसबुकला हे करते?
गौतम बुद्धांनी सांगितलंय की स्त्री वेश्याप्रमाणे असते, व्यभिचारी असते. बहुतेक तुझी बहीण, तुझी आई, तुझी बायको तशीच आहे. ते त्यामुळे तुमच्या बौद्ध ग्रंथांमध्ये वाचा ना, तुमच्या बौद्ध ग्रंथांमधलं तुमच्या बौद्ध ग्रंथांमधलं वाचा ना.
अरे तुला मी काय म्हणतो, तुला गौतम बुद्ध आणि बाबासाहेबाचं नाव घ्यायचं नैतिक अधिकार नाही. तू ही तेवढी लायकी नाही, साधं नाव घ्यायची पण तुझी तेवढी लायकी लायकी नाही.
तुमची पात्रता काय रे? तुमची पात्रता काय आहे? तुम्ही केवळ विकृत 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 आहे.
हम्म.
अख्ख्या पूर्ण भारतात बदनाम आहे तुम्ही त्यासाठी. अख्खा भारत त्यासाठीच बदनाम आहे भारतामध्ये तुम्ही.
हम्म. अरे जरा झोपडपट्टीतून जरा चांगल्या इलाक्यात चांगल्या याच्यात राह, जरा गु खायचं सोडून अन्न खाय आणि नंतर भाऊ जाय ना.
अरे आम्ही चांगले आम्ही चांगल्या एरियातच आहे. अरे तुला आहे ना आयुष्यभर भिकेवर जगलेले, स्वतःची बुद्धी नाहीये तुला, बुद्धी नाही, त्यामुळे तुम्हाला काही याचं नॉलेजच नाहीये ना.
हं.
फक्त हो काय आमच्या बापाचं संविधान, आमच्या आमच्या बा आमच्या बापाचं संविधान आमच्याच आहे ना म्हशी धुवायला तुम्ही तुम्हालाच ठेवलं होतं.
अरे अनपढ गावावर म्हशी वळणारे, जरा दोन पुस्तक वाच ना जरा.
तुला देते मी, तुझ्यासारख्याला तुझ्या पूर्वजाला मी ठेवलं होतं.
कोणा? अरे तुझ्यासारखे दोन जण सांगणार माझ्या घरी आहे.
हम्म. हा आमच्या घरी आहेत ना हे हे ना का आमच्या आमच्या पूर्वजांनी तुझ्यासारख्यालाच ठेवलं होतं.
तुझ्यासारखे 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 सध्या माझ्या घरी आहे तुझ्यासारखे.
हम्म. हे हे करायला लिहून ठेवलेलं आहे तुला जाते मी.
हो तुझ्या अरे उठून जरा ज्ञान घे जरा, तू माणसा ते बायासारखे वाग जरा, तू समाज निर्माण करू नको.
हा हम्म. तू तू माणस अरे विकृत बुद्धीचे तुम्ही.
उठ सूट, तुला काही काम धंदे का?
तुम्हाला आमच्या हिंदूंच्या हिंदूंच्या देवधर्माचे विटंबन करणारे.
कामाला जाय, कंपनीत कामाला जाय, दोन पैसे कमव, सुख कुटुंब सुखात ठेव.
अरे तुझ्या तुझ्या आईला तुझ्या बायकोला भांडी घासायला ठेवते सांग. तू शिकू नकोस, तू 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 शिकू नकोस.
अहो जरा काम धंदे कर. हे फोन नको याच्यानंतर तुझ्यासाठी काम नाही मी.
आमच्या आमच्या घरी भांडी घासायला ठेवतो आम्ही तुझ्या तुझ्या आई बहिणीला, तर ते त्यामुळे तू हे करू नकोस. आणि आमच्या देवधर्माची आमच्या धर्मग्रंथाची विटंबना करताना जसं तसे उत्तर भेटणार आहे. आणि तू वार करायला येतोयस ना मला मारायला, तर स्क्रीनशॉट जपून ठेवलेला आहे. कधी वार करता येतोय?
अरे ठेव ना तू, जपून ठेव ना.
हा तर ऐक ना, कधी तू बोलतोयस ना, अरे तू मी भूक आहे.
तुला काय सांग, तुला उठ सुट तुला गोच खाऊन खाते आमच्या समाजात तू. तू फक्त याच्यानंतर बाबासाहेब आणि गौतम बुद्धाचं नाव घेऊन पोस्ट टाक, तुला सांगतो मी.
तुम्हाला गौतम बुद्धांनी सांगितले ना, हे बघ गौतम बुद्धांनी जे सांगितले ना गो खायचं ते तुम्ही रोज खाताय.
तू फक्त गौतम बुद्ध आणि बाबासाहेबाचे नाव घेऊन पोस्ट टाकतो, मग तुला सांगतो मी.
गौतम बुद्ध गौतम बुद्धाचं हे कर गौतम. अरे योग आता टाकले थोड्या वेळापूर्वी, जा काय करतोय.
तू फक्त टाक गौतम बुद्ध आणि बाबासाहेब पोस्ट, तुला सांगतो मी.
टाकले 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 योग आता थोड्या वेळापूर्वी टाकली रे बाबा, टाकली पोस्ट.
अरे गुण खाजो मग तुला आमच्या समाज.
हा हा अरे नाही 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 आमच्या तुम्ही हे करताना क्रियाला प्रतिक्रिया हे होणार आहे.
गो आवडतो का जास्त?
गु खायचं तुमचं बौद्धांचं ह्याच्यात ग्रंथांमध्ये नाही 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 ते हे बघ, ती कामं तुझी आहेत, ती कामं तुझी ती कामं तुझी आहेत.
नाही नाही, तुला जास्त बौद्ध समाजाचा गो आवडतो खायला? वत वत उठले उठून झोपातून उठून वत वत खायचा, संध्याकाळी वत वत खायचा, तुला आवडतो का?
साफ करणं, ते साफ करणं, खाणं तुझं काम आहे. आणि गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे बौद्ध ग्रंथांमध्ये की विषबाधा झाली तर तुम्ही कसं द्वेषाची विषबाधा झालेली आहे तुम्हाला, तिथं तुम्ही ते बौद्ध ग्रंथांमध्ये सांगितलं तर नाही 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 खातात नाही ते ते हे तुम्ही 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 खाताय रे.
तेच म्हणलं, तुला बौद्ध समाज जास्त गो खायला आवडतो का? सकाळी झोपातून उठले वत वत खायचा, दिवसभर झोपायचा, डबल संध्या संध्याकाळी सात वाजता वत वत खायचा, डबल झोपायचा, ते तुला आवडतो का?
अरे तुझी बायकोला खायला लावत असतील रे, तुझ्या बायकोला खायला लावत असतील, तुझ्या आईला खायला लावत असतील, तुझी आई बहीण रोज गु खात असतील.
ए का ठेव फोन, झोपडपट्टी अनपड गवार, ठेव फोन.
अरे तुझी आई बहीण बायको.